कालपासून सोशल माध्यमावर एक प्रकरण जोरदार चर्चेलं जात आहे आणि ते प्रकरण म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे सातारा जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेल्या आणि त्यांनी एका हॉटेलमध्ये केलेली आत्महत्या. त्यांच्यावर दबाव आणला गेला होता. PSI Gopal बदनेनं कशा प्रकारे वेगवेगळे रिपोर्ट चेंज केले होते आणि फिट अनफिटचे जे काही रिपोर्ट होते ते बदलून घेण्यासाठी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या सोबत मानसिक छळ केला होता, शारीरिक छळ केला होता, असं त्या पत्रामध्ये किंवा असं त्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये होतं. मात्र आता एक वेगळीच माहिती आणि एक वेगळाच अँगल याच्यामधून काढला जातोय, तो म्हणजे प्रेम प्रकरणाचा. डॉक्टर संपदा मुंडे आणि PSI गोपाल बदने यांच्यामध्ये प्रेम प्रकरण होतं का आणि हा ट्रँगल जो आहे तो पुढे काय येतोय आणि याच्यामध्ये नेमकी मिस्ट्री काय आहे, तांत्रिक गोष्टी काय समोर आलेल्या आहेत ज्या गोष्टीमुळे वाटते की गोपाल बदने आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यामध्ये कुठेतरी प्रेम प्रकरण होतं, नेमकी माहिती काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, हे जर आपण संपूर्ण प्रकरण सुरुवातीपासून समजून घ्यायचं म्हणलं तर डॉक्टर संपदा मुंडे आणि PSI Badne यांचा संबंध कसा आला हे सुरुवातीला पाहणं महत्वाचं आहे. तर संबंध कशा प्रकारचा आला होता तर डॉक्टर संपदा मुंडे ह्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये फलटण येथे कार्यरत होत्या आणि कार्यरत असताना जो PSI होता तो आरोपींचे वेगवेगळे फिट अनफिटचे सर्टिफिकेट घेण्यासाठी दवाखान्यामध्ये जात होता आणि डॉक्टरशी त्याचा वारंवार संबंध येत होता आणि त्या डॉक्टर म्हणजे संपदा मुंडे होत्या. मग त्यामध्ये आता काही दबाव आणला जायचा PSI कडून, तो म्हणजे गोपाल बदने यांच्याकडून, जसं की त्यांनी सांगितल्याप्रमाणे की वेगवेगळे रिपोर्ट बदलवायचे आहेत, वेगवेगळे आरोपीचे फिट अनफिट सर्टिफिकेट द्यायचे आहेत. जसं की एखाद्याचा बीपी जर 200च्या वरती आहे आणि खूप हाय बीपी आहे, त्याला वेगवेगळ्या दवाखान्यामध्ये नेऊन कुठेतरी त्या पेशंटला किंवा त्या आरोपीला कुठेतरी इलाजाची गरज आहे, त्यावेळेस डॉक्टर कशा प्रकारे त्याला फिट सर्टिफिकेट देतील, त्यावेळेस त्या डॉक्टरांना प्रेशर आणलं जायचं, दबाव आणला जायचा की तुम्ही या पेशंटला जो काही तुमचा डाटा आहे तो अपडेट करा, तुमचा डाटा जो काही आहे तो चेंज करा आणि या पेशंटला फिट सर्टिफिकेट देऊन टाका, आम्हाला याची चौकशी करायची आहे आणि आम्हाला हा पेशंट जो आहे तो फिट पाहिजे, अशा प्रकारचं डॉक्टरवर संपदा मुंडेवर दबाव आणला जायचा. आणि यामध्ये अशा प्रकारचा यांचा संबंध आलेला होता आणि ते पत्रामध्ये जे काय सुसाईड नोट त्यांनी हातावर लिहिली होती त्या नोटमध्ये सांगितलेलं होतं की त्यांनी सलग 4 वेळा माझ्यावर बलात्कार केला होता. म्हणजे PSI Gopal बदनेनं सलग 4 वेळा डॉक्टरवर बलात्कार केला होता. आणि यामध्ये आता एक तर्क लावला जातो, यामध्ये एक ट्रँगल पोलिसांच्या किंवा जे वकील पुढे आर्ग्युमेंट करणार असतील, जे वकील आरोपींच्या वकील असतील, ते वकील काय सांगतील की जर यांच्यावर 4 वेळा बलात्कार झालेला आहे तर एक सुशिक्षित तरुणी आहे, सुशिक्षित डॉक्टर आहे, मग यांनी याच्या आधी ज्यावेळेस पहिल्या वेळेस ही गोष्ट झाली होती त्यावेळेस का तक्रार केली नाही, त्यावेळेस कुठं का सांगितलं नाही, त्यावेळेस कुठं पत्रकार लिहिलं नाही, त्याच वेळेस जर सांगितलं असतं तर त्यावेळेस पुढं आलं असतं. आणि वकील जे आरोपीचे वकील असतात ते अशा प्रकारचे आर्ग्युमेंट करतात आणि अशा प्रकारचं सांगण्याचा प्रयत्न करतात की हे कुठंतरी प्रेम प्रकरण आहे. आणि पोलिसांचा तपास सुद्धा सध्या त्याच दिशेने चालू आहे की गोपाल बदनेचं आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचं काही प्रेम प्रकरण होतं का, याच्या आधी त्यांचे काही संबंध होते का? कारण जानेवारी ते आतापर्यंत जर कॉल डिटेल्स पाहिल्या तर गोपाल बदने आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यामध्ये 157 वेळेस कॉल झालेले आहेत. मग ते रिपोर्ट संदर्भामध्ये होते की नेमके कशामध्ये होते की काय होतं याची माहिती येणं बाकी आहे. एवढे कॉल्स आलेले आहेत आणि जर रिपोर्ट घेण्यासाठी हे PSI जात असतील किंवा मॅडम ते रिपोर्ट देत असतील तर याच्यामध्ये कॉल होणं, कॉल द्या म्हणणं याच्यामध्ये साहजिकच गोष्ट आहे की त्यांचा संबंध येणं साहजिकच होता. मात्र आता हे संपदा मुंडे हे सुशिक्षित आहेत, तरुणी आहे, स्वतःच्या इज्जतीसाठी त्यांनी पहिल्या वेळेस गोष्ट सांगितली नसावी. मात्र ज्यावेळेस सांगायची गोष्ट आली त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट आत्महत्याच केली अशा प्रकारचं पुढे येते. त्याच्यामुळे त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे हे सिद्ध तर होतेच, मात्र जर आरोपींच्या वकिलाच्या दृष्टीने जर विचार करायचा झालं तर संपदा मुंडे यांच्यावर सुद्धा प्रश्न चिन्ह उपस्थित आरोपींचे वकील करू शकतात आणि कुठेतरी हे प्रकरण प्रेम प्रकारच्या अँगलनच वळवण्याचा प्रयत्न हा केला जाऊ शकतो. कारण काल काही ज्या बातम्या आल्या आणि त्या बातम्यांमध्ये सांगितलं गेलं की डॉक्टर संपदा मुंडे आणि गोपाल बदनेचं प्रेम प्रकरण होतं अशा प्रकारची सूत्रांची माहिती आहे, अशा प्रकारचे मैत्रीपूर्ण संबंध होते असं त्यांच्या घरच्यांनी सांगितलं. म्हणजे वेगवेगळ्या अँगल देण्याचा प्रयत्न सध्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येला आहे आणि कुठेतरी एखाद्या सुशिक्षित तरुणीसोबत जो काही अत्याचार झालेला आहे त्याला दाबण्याचा प्रयत्न होतोय की काय असा प्रश्न आता या सगळ्यांमधून निर्माण होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टीमध्ये? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर याला जबाबदार नेमकं कोण आहे, तुमचं मत नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.